जिंकणार आहे. महाविकास आघाडी सोबत असल्यावर एक मुठ्ठी झाली आहे ती खरोखर, म्हणजे नुसतीच पंजा नाही तर ती महाविकास आघाडी आहे, तीन पक्ष मिळून एक ताकद बनलेली आहे आणि आम्ही जिंकणार आहे हे तर सगळं दिसून आलं.
हं. हं. हं.
आजचं जे अं, गर्दी होती तुम्ही बघितलं असेल, सगळ्या अं, खरोखर मनापासून आलेले लोक होते, कुणाला पैसे दिले गेले नाही, स्वयंस्फूर्तीने आलेले लोक होते.
हं.
त्याच्यामुळे या गर्दीवरून तुम्हाला वाटत नाही का की पंजा कुठेतरी जिंकणार आहे आणि नक्कीच जिंकणार.
आ- आता एक महत्त्वाचा प्रश्न, आज amravati शहरामध्ये अ, महायुतीचे उमेदवार navneetrana यांच्या प्रचाराकरिता अमित शहा यांची सभा होती आणि दुसरीकडे अ, महाविकास आघाडीचे बळवंत वानखडे यांच्या प्रचारार्थ आज राहुल गांधी काँग्रेसचे राष्ट्रीय नेते यांची सभा होती.
हा? हा.
आज दोन्ही सभेमध्ये जर आपण पाहिलं तर राष्ट्र अ, राष्ट्रीय काँग्रेस नेते अ, राहुल गांधी यांच्या सभेमध्ये चिकार गर्दी नागरिकांची झालेली आपल्याला तरी दिसते. तर अ, तुम्हाला असं वाटतंय का की तिकडे अमित शहाची सभा हे सक्सेस झाली असेल म्हणून?
मला सध्या अमित शहांच्या सभेच्या बाबतीत काहीच माहिती नाही, पण मी एक नक्की म्हणेल की जनशक्ती आहे बाबा, धनशक्तीच्या विरोधात जी जनशक्ती आहे आणि ते तुम्हाला दिसली आहे. या चिक्कार गर्दी म्हणजे कुठेतरी सगळे नागरिक सगळे मनापासून जुळलेले लोक आहेत, मनापासून त्यांना विजय मिळवायचा आहे.